आणि सर्वांचे जिव्हाळ्याचे जिवलग आमचे मित्र, आज त्यांचा वाढदिवस आहे. किती वाढदिवस? तीसवा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आज आम्ही ऐरोली या नगरामध्ये आमचे सगळे हे मित्रमंडळी मिळून आम्ही आयुष्यमान मल्लीनाथ सोनकांबळे यांचा आज वाढदिवस साजरा करत आहोत. आणि त्या दिवसाचं औचित्य म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते कार्यकर्ते असे आहेत की जो जो व्यक्ती त्यांच्या संपर्कात येतो त्या त्या व्यक्तीचं कल्याणच होत राहतं आणि प्रेमळ स्वभावाचे आणि त्यांचं जे कार्य आहे ते खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि महत्त्वाचं आहे की ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी मित्राचं मित्रत्व ते तिथे ते कौतुकाने आणि कौशल्याने त्यांच्या ते ते दाखवत असतात. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या एरियामध्ये ते जातात त्या त्या ठिकाणी त्यांचे मित्र आणि मित्र परिवार हे त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं जे मान म्हणणं असेल ते ऐकून घेतात. तसंच आम्ही पण आज त्यांच्या एका शब्दावर आणि त्यांच्या बर्थडेसाठी आम्ही आज जमलेलो आहोत. तर त्यांनी आज त्यांचं सेलिब्रेशन करावं आणि केक कापून अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या ऐरोली शहर येथे कार्यकर्ते तसेच मित्रमंडळ सर्वजण आपण मल्लीनाथ सोनकांबळे साहेब यांचा थर्टी सेवनवा वाढदिवस साजरा करत आहोत. साहेबांचा आणि आमचा परिचय एक नुकतेच दोन चार वर्ष झाले झालेला आहे, पण आमच्या भेटीमध्ये मला जो त्यांचा सहवास लाभला त्याच्यामध्ये ते जे कार्य करत असतात, दैनंदिन कार्य करत असताना त्यांनी फुले शाहू आंबेडकर या चळवळीचा वारसा त्यांनी उचललेला आहे. त्याचप्रमाणे जे आपलं विहारातील किंवा सामाजिक कोणतेही काही काम असो, कार्य असो, तेव्हा त्यांनी आपल्याला आवर्जून आम्हाला बोलवतात आणि त्या कामामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो. या अवघ्या दोन तीन वर्षामध्येच बघितलं, अ, प्रत्येक कार्यकर्ता हा कसा पण असो, पण फक्त आपलं काम हे बाळासाहेबासोबत, प्रकाश आंबेडकर साहेबासोबत कसं करायचं आणि आपले माणसं कसे एकत्र जोडायचे, कोणी कुठे सोडून जावो, कोणी कधी पण रागाने बोलो, कोणी काय पण बोलो, हे त्यांच्याकडून थोडंफार मी शिकलेलं आहे. आपलं फक्त कार्य करत राहायचं आणि आपली माणसं एकत्र जोडण्याचं काम त्यांनी कसं आम्हाला शिकवलंय, त्यामुळे आज आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा हा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. पण हा जो वारसा आहे, तर प्रत्येकाने त्यांच्या आदर्श घेऊन सर्वांना एक एक दुसऱ्याला मिळून एकत्र येऊन, न एक दुसऱ्याचे भेदभाव ठेवून एकत्र येऊनच हा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि आपल्या बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यायची, एवढेच बोलतो. आणि मी मी व माझ्या मित्राच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या, जन्मदिवसाच्या व दीर्घ आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आज आमचे सहकारी मित्र मल्लिनाथ सोनकांबळे यांचा आज वाढदिवस साजरी करण्यात येत आहे. मी सर्वप्रथम आमच्या वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर, रेखाताई ठाकूर तसेच सर्व वंचितचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकारी मंडळ आणि सर्व मित्र सहकारी व तसेच डोंगरे परिवाराकडून यांना या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांनी त्या स्वीकार करावा.
जय भीम. आज आमचे सहकारी मित्र तसेच वंचित बहुजन आघाडी एकनिष्ठ कार्यकर्ते सन्माननीय मल्लीनाथ सोनकांबळे यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आम्ही र- ऐरोली ऐरोली या ठिकाणी करत आहोत. मित्रपरिवार आज अ, या ठिकाणी जमून वाढदिवस करत आहोत. मल्लीनाथ सोनकांबळे असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रेमळ आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. ते प्रत्येकाशी प्रेमाने वागणार आहेत आणि अ, प्रत्येकाला समजून घेणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणून आज आम्ही रबाळे इथं स्पेशल त्यांचा बर्थडे करण्यासाठी आलो आहोत. तर अ, मी रबाळे विभागाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, तसंच भोसले परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.